आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. इंडिगो विमान कंपनीच्या उड्डाणांमध्ये गेल्या काही काळापासून निर्माण झालेल्या अनियमिततेबाबत दिल्ली उच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. या अनियमिततेमुळे अडकून पडलेल्या प्रवाशांसाठी सरकारनं उचललेली पावलं, वैमानिकांच्या कामाच्या वेळेबाबतचे नियम लागू करण्यात झालेला विलंब आणि इंडिगोच्या कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत न्यायालयानं सरकारला प्रश्न विचारले. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं पुणे जिल्ह्यातील बलिदान स्थळ तुळापूर तालुका हवेली आणि समाधीस्थळ मौजे वढू बुद्रुक तालुका शिरूर दरम्यान नवीन रस्त्याची निर्मिती आणि भीमा नदीवरील पूल विकास कामांचा अंतर्भाव असलेल्या सुमारे पाचशे बत्तीस कोटी रुपये किमतीच्या विकास आराखड्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या विकास आराखडा शिखर समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. राज्यानं पंप स्टोरेजमध्ये शहात्तर हजार एकशे पंधरा मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेपर्यंत मजल मारली आहे. महाराष्ट्राला पंप स्टोरेज हब बनवण्याचं लक्ष्य असून महाराष्ट्रात पंप स्टोरेज प्रकल्पांच्या उभारणीसाठी झालेल्या करारांमुळे पाच हजार आठशे मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेची वाढ होणार आहे. या प्रकल्पात तेवीस हजार आठशे कोटी रुपयांची गुंतवणूक आणि अकरा हजार पाचशे रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. अकोला जिल्ह्यातील पारस औष्णिक विद्युत केंद्रामार्फत बांधण्यात आलेल्या रस्त्याच्या बांधकामातील खर्च आणि निकृष्ट कामाच्या आरोपांवर आज विधानसभेत चर्चा झाली आणि विरोधी पक्ष सदस्यांकडून भ्रष्टाचाराचा संशय व्यक्त करण्यात आला. या संदर्भात मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता आणि कनिष्ठ अभियंत्यांवर निलंबनाची कारवाई करणार का, तसंच संबंधित कंत्राटदार कोठारी यांना ब्लॅकलिस्ट करणार का, असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केला. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल असं आश्वासन राज्यमंत्री मेघना साकोरे बोराडेकर यांनी यावेळी दिलं. दरवर्षी दहा डिसेंबर हा मानवी हक्क दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय मुंबई आणि महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग यांच्या संयुक्त विद्यमानं हेमंत गायकवाड, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण वर्धा यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिवसाच्या अनुषंगानं कैद्यांचे मानवी हक्क आणि संरक्षण या विषयावर कायदेविषयक जागृती कार्यक्रमाचं आयोजन आज वर्धा जिल्हा कारागृहात करण्यात आलं होतं. भागवत गावंडे, सहदिवाणी न्यायाधीश, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.